नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका video मध्ये. तर मित्रांनो, आता आपण कामावर चाललेलो आहोत. तर माझ्या पाठीमागे आपण बघू शकता मित्रांनो, सोलापूर हायवे आहे हा. हा आहे छत्रपती संभाजीनगर टू पुणे रोड आहे. पाठीमागे बघा, काम चालू आहे इकडे. आणि आता हा पुण्या हा जो ब्रिज आहे, सोलापूर हायवे ब्रिज आहे. तर आपण आता इथून इकडे कामावर जाणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण इकडं सोलापूर हायवे आणि हा इकडं पुणे रोड आहे. हा चालला स्टेशन रोड आहे. हा रोड जातोय सिटीमध्ये आणि हा रोड आहे इकडे पुणे रोड चालला आहे हा. आणि सध्या आता वातावरण असं ढगाळ वातावरण आहे. तर बघू शकता मित्रांनो, पाऊस आता येण्याची शक्यता आहे. हा आहे तिसगाव चौफुली. video बनायचा असा मुद्दा आहे की रात्री खूप पाऊस झाला होता आणि बघू शकता मित्रांनो आपण इकडे रात्री खूप पाऊस झाला होता आणि वातावरण कसं एकदम प्रसन्नमय वातावरण आहे. बघा, इकडं पाणी खूप असं पाणी साचलेलं आहे आणि वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि इकडं बघा, झाडं कसे हिरवेगार दिसत आहे. तर बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे कसं निसर्गरम्य वातावरण आहे, झाडं कसे एकदम हिरवेगार दिसत आहे. इकडं आहे रेल्वे पटरी. तर बघा मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो आपण, हा आहे रेल्वे स्टेशन एरिया. आता आपण घरी जाणार आहोत. आता आपण पटरीहून जात आहोत. तर बघू शकता मित्रांनो आपण, समोर आहे पैठण रोड उड्डाणपूल. हिरवगार असं वातावरण आहे आणि वरती आकाश असे भरून आलेले आहेत. बघू शकता मित्रांनो आपण. तर बघू शकता मित्रांनो आपण, सकाळची वेळ आहे. हा रेल्वे स्टेशनला जाणारा रोड आहे.